वरणगावशहरात एस एस मोबाईलमध्ये रक्षाबंधन व स्वातंत्र्य दिनानिमित्त भव्य डिस्काउंट महोत्सव. रक्षाबंधनाचा सण आणि पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून वरणगावातील एस एस मोबाईल येथे ग्राहकांसाठी खास भव्य डिस्काउंट महोत्सव सुरू झाला आहे. पूर्णविराम. नवीन नवीन मॉडेल्स, ब्रँडेड मोबाईल्स, ॲक्सेसरीज आणि आधुनिक गॅजेट्सवर आकर्षक सवलती व भन्नाट ऑफर्स देऊन हा उत्सव अधिक रंगतदार करण्यात आला आहे. या निमित्ताने ग्राहकांना नवीन स्मार्टफोन्सपासून ते tablets, Bluetooth headphones, chargers, power banks, smartwatches यांसारख्या विविध उत्पादनांवर विशेष किंमत लाभ मिळत आहे. तंत्रज्ञानप्रेमी आणि नव्या मॉडेल्सची आवड असलेल्या ग्राहकांसाठी ही एक सुवर्णसंधी ठरत आहे. संचालक यांनी सांगितले की, रक्षाबंधन हा नात्यांचा सण आणि स्वातंत्र्य दिन हा अभिमानाचा दिवस आहे. या दोन्ही निमित्ताने आम्ही ग्राहकांना उत्तम दर्जाची उत्पादने आणि आकर्षक सवलती देण्याचा प्रयत्न केला आहे. ऑफर मर्यादित काळासाठीच असल्याने लवकरात लवकर ग्राहकांनी लाभ घ्यावा. पत्ता: पाटील टॉवर, महावीर ट्रेडर्स शेजारी, बस स्टँड रोड, वरणगाव. संपर्कासाठी मोबाईल नंबर आठ तीन पाच सहा सात सहा नऊ आठ चार नऊ. एक वेळ अवश्य भेट द्या. वरणगावशहरात एस एस मोबाईलमध्ये रक्षाबंधन व स्वातंत्र्य दिनानिमित्त भव्य डिस्काउंट महोत्सव. रक्षाबंधनाचा सण आणि पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून वरणगावातील एस एस मोबाईल येथे ग्राहकांसाठी खास भव्य डिस्काउंट महोत्सव सुरू झाला आहे. पूर्णविराम. नवीन नवीन मॉडेल्स, ब्रँडेड मोबाईल.